या सगळ्या कंपन्या बंद पडत असताना आपली ही गल्ली चुकली, आपण हे क्षेत्र घ्यायला नको होतं, असं नाही वाटलं की आपण त्यापेक्षा दुसरं शेती केली असती, मोठी शेती घेतली असती तर बरं झालं असतं, असं नाही वाटलं? ते अधिक शाश्वत आहे?
नाही, याच्यापेक्षा पर्याय माझ्याकडे नव्हता, कारण गावाकडे गेलं तर काय भेटणार, म्हणजे ते काहीच होऊ शकत नव्हतं, म्हणजे जीवनावश्यक वस्तूच कंप्लीट करू शकत नव्हते. म्हणजे हे जे आहे हेच माझ्यासाठी सर्वस्व होतं. मग त्याच्यामध्ये कमी असेल किंवा जास्त असेल, म्हणजे जे भेटतंय ते माझ्यासाठी खूप चांगलं होतं. आमचा एक जुना गोठा होता जिथं गायी वगैरे बांधायचे आणि तिथं कोणी येत नव्हतं, म्हणजे लॉकडाऊनमध्ये कोणाच्या घरी जायचं नाही. मी काय केलं, मग मी आणि गावातले असे एक 7-8 पोरं होते की ज्यांना काहीतरी करायचे, की त्यांना बोललं की तुम्ही इथं एक जोपर्यंत लॉकडाऊन उघडत नाही तोपर्यंत तुम्ही इथं राहू शकता का. आणि त्याच्या पुढे एक जे आपले रावठी असतात ना, म्हणजे जे आपला सोहळा जातो, तर त्यांचे आमचे महाराज होते, त्यांना म्हणलं की आम्हाला असं असं करायचंय, तिकडे ऑफिस चालू करायचं, आम्हाला ते रावठ्या द्या.
झोपडी थोडक्यात.
हां हां, हो.
झोपडी बांधून दिली. आणि त्या झोपडीतून तुमच्या आंतरप्रेन्योरशिपचा श्री गणेशा झाला.